मनसेच्या नाराजीनंतर राऊतांचा राज ठाकरेंना मेसेज, मी असं काहीही बोललो नाही, आपल्या वक्तव्याचा तो अर्थ नसल्याचा मेसेजमध्ये उल्लेख. काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा असल्याचं राऊतांनी केलं होतं विधान. राज ठाकरेंना सोबत घ्यायला काँग्रेसच्या बैठकीत नकार. महापालिका निवडणुकीत काँग्रेस एकला चलोरेच्या भूमिकेत, महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा Thane महापालिकेवर मोर्चा. वाहतूक कोंडी, बिल्डर्ससाठी पळवलेलं पाणी, बेकायदा बांधकामं आणि क्लस्टरचा फज्जा, भ्रष्टाचार अशा मुद्द्यांवरती मोर्चा. राष्ट्रवादीचाही पाठिंबा. मुख्यमंत्री माझी शाळा योजना बंद होणार नाही, नव्या उपक्रमांसह अभियान राज्यभरात राबवणार, शालेय शिक्षण विभागाची माहिती. मी आणि एकनाथ शिंदे आलटून पालटून मुख्यमंत्री असतो, Ratnagiri तल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांचं मिश्किल वक्तव्य. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या 50% तरुणांना संधी देणार, शरद पवारांची पक्षाच्या बैठकीत घोषणा. रामदास कदम सत्तेसाठी लाचार, जो स्वतःच्या भावाचा झाला नाही तो तुमचा काय होणार, खेडमधल्या भाषणातून भास्कर जाधवांची रामदास कदमांवर टीका. Thane महापालिकेत भाजपाचा महापौर बसावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा, भाजपा आमदार संजय केळकर यांचं वक्तव्य. Thane पालिकेत भ्रष्टाचार बोकाळलाय, संजय केळकर यांचे आरोप. Nagpur आतल्या वानाडोंगरी नगर परिषद क्षेत्रातल्या मतदार यादीत घोळ, एकाच घरात तब्बल 200 मतदार, 9 मतदार असतानाही 200 जणांची नोंद, पवारांच्या राष्ट्रवादीचे दिनेश बंग यांचा आरोप. भेसळ करणाऱ्यांविरोधात अन्न आणि औषध प्रशासनाची मोठी कारवाई होणार. भेसळ करणाऱ्यांविरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्याबाबत सरकार विचाराधीन, मंत्री नरहरी झिरवाळ यांचे स्पष्ट संकेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पवारांच्या राष्ट्रवादीत बदलांची शक्यता. रोहित पाटील यांच्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जबाबदारी देण्याची शक्यता. समीर पाटील, रवींद्र धंगेकर यांना नोटीस पाठवणार. धंगेकरांनी पुरावे न देता माझे घायवळ गँगशी संबंध असल्याचं सांगत बदनामी केली, समीर पाटलांचे आरोप. कुणबी नोंदीला विरोध नाही, सरसकट देण्याला विरोध. जरांगे सतत सरड्यासारखी भूमिका बदलतात, विजय वडेट्टीवारांची टीका.
जालन्याच्या परतूर शहरात ओबीसींचा दुचाकी आणि पायी रॅली. आरक्षणातल्या घुसखोरी विरोधात ओबीसी आक्रमक. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे समाविष्ट. अपघात प्रकरणी गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. मनसेला मानलेला भाऊ अपघातग्रस्त कुटुंबाकडे मदतीसाठी पाठवल्याने सरकारी कामात अडथळा, वकील वाजिद बिडकर यांचा आरोप. SRA प्रकल्पात आता 35% जागा खुली ठेवावी लागणार. 65% जागेतच इमारतींचा विकास करता येणार. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य शासनाचं परिपत्रक. अंगणवाडीतल्या पोषण आहारात आढळल्या आळ्या आणि किडे. Gadchiroli च्या अहेरी तालुक्यातल्या साकिनगट्टामधला प्रकार. पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असल्याचं समोर. कोल्हापूरच्या बनावट नोटांचं मुंबई कनेक्शन. आरोपींनी मुंबईत बनावट नोटा कुणाला दिल्या याचा तपास सुरू. बनावट नोटा प्रकरणातल्या आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता. यवतमाळच्या कळंब तालुक्यातल्या पिंपळखुटीत धक्कादायक घटना. 6 वर्षीय बालकाचा सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मृत्यू. अन्न आणि औषध प्रशासनाने औषधाचे नमुने घेतले ताब्यात, अहवालाची प्रतीक्षा. कोल्ड्रिफ कफ सिरप प्रकरणी ईडीची चेन्नईमध्ये 7 ठिकाणी छापेमारी. श्रीसन फार्मा कंपनीशी संबंधित कारवाई असल्याची माहिती. कंपनीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरांवर आणि कार्यालयांवरही छापे. IRCTC टेंडरमध्ये बदल केल्याप्रकरणी लालू प्रसाद यादव यांच्यावर कोर्टात आरोप निश्चित. आरोप प्राथमिकदृष्ट्या खरे असल्याचं कोर्टाचं निरीक्षण, तर आरोप खोटे आहेत, लालू प्रसाद यादव यांची प्रतिक्रिया. तामिळनाडूतल्या चेंगराचेंगरी प्रकरणी CBI चौकशी करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. अभिनेता आणि TVK पक्षप्रमुख विजय थलपतीच्या रॅलीतली चेंगराचेंगरीमध्ये 41 जणांचा गेलेला बळी. आजपासून ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन. महागाई भत्ता फरक, वेतनवाढ फरक, दिवाळी भेट रक्कम, सण उचल अशा मागण्यांसाठी आंदोलनाचं हत्यार. पेटती मशाल हातात घेऊन आंदोलनात सहभागी होणार. आमदार हनी ट्रॅप प्रकरणात दोघांना अटक. चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावातील बहीण भावाचा समावेश. चंदगडचे आमदार शिवाजी पाटलांच्या तक्रारीनंतर कारवाई. घाटकोपरच्या गोल्ड क्रश इमारतीमध्ये आग. काही लोक अडकल्याची भीती. अग्निशमन दलाकडून अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू.